नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान असं टोमॅटो सारची रेसिपी शेअर करणार आहेत. ज्यावेळेस भाजीला काय बनवावे सुचत नसेल आणि अगदी पटकन होणारी ही रेसिपी हवी असेल तर तुम्ही हा टोमॅटो सार नक्कीच बनवू शकता. अगदी करायला सोपा आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हा अगदी 5 ते 7 मिनिटात बनवू शकता आणि खायला तर एक नंबर लागतो. कोकणातली तर ही अगदी आवडतीची डिश आहेत आणि थंडीच्या दिवसात तसेच सर्दी खोकला झाला असल्यास तुम्ही अशा प्रकारे टोमॅटोचा सार हा नक्कीच करू शकता आणि पिऊ शकता. यामुळे तुमची सर्दी कमी होण्यास मदत होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे, तर चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. मोठे 4 टोमॅटो या ठिकाणी मी घेतलेले आहेत. 4 टोमॅटोचा सार हा 4 माणसांसाठी पुरेसा होतो. त्यानंतर ते आपण स्वच्छ धुवून कट करून घेत आहोत. या मधल्या बिया आपल्याला फेकायच्या नाही आहेत, त्या पण आपण यामध्ये वापरणार आहोत. कोणी कोणी टोमॅटो बॉईल करूनही टोमॅटोचा सार हा करत असता, पण आपण कच्च्याच टोमॅटोचा सार हा बनवणार आहोत, तरीही तो चवीला नंबर 1 लागणार आहेत. अशा प्रकारे आपले सगळे टोमॅटो हे कट करून झालेले आहेत. आता आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि 1 चमचा धने तसेच थोडासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. 8 ते 9 लसूण पाकळ्या आहेत आणि या ठिकाणी आपण ओलं खोबऱ्याचा वापर करत आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. टोमॅटो तसेच आलं, लसूण, धने आणि ओलं खोबरं हे सर्व आपण एकत्र वाटून घेणार आहोत. वाटण्या अगोदर आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालणार आहोत आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि हे मिक्सरला आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहेत. खोबरं पूर्णपणे बारीक झालं पाहिजे इतपत आपण बारीक पेस्ट करणार आहोत. अगदी करायला सोपं आहे, चवीला तर खूपच टेस्टी लागतं. यामध्ये मी 1 छोटा चमचा जिरेही घातलेले आहेत आणि बघा अशा प्रकारे आपली पेस्ट ही करून तयार झालेली आहे. मस्त अशी बारीक पेस्ट आपल्या मिश्रणाची झालेली आहे.
अगदी 5 ते 7 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. ज्यावेळेस आपल्याला भाजीला काय बनवावे सुचत नसते अशा वेळेस पटकनही काहीतरी बनवायचे असते, तर अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हालाही नक्कीच आवडेल ही माझी खात्री आहे. कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता तसेच कोथिंबीरीची फोडणी करून घेत आहोत. तेलामध्ये कोथिंबीर घातली की ते कोथिंबीरीचा स्वादही छान उतरतो आणि टोमॅटो सार खायलाही टेस्टी लागतो आणि कोथिंबीरीचा रंगही टिकून राहतो. त्यानंतर दळून घेतलेली पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही यामध्ये तुपाचाही वापर करू शकता. तुपानेही हा टोमॅटो सार खायला टेस्टी लागतो. व्यवस्थित आता आपण 5 मिनिटं परतवून घेणार आहोत. यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. टोमॅटो सार हा पातळ करायचा आहे, कारण 5 ते 7 मिनिटं आपण टोमॅटो हा चांगला शिजवून घेणार आहोत, कारण आपण कच्चेच टोमॅटो यामध्ये वापरलेले आहेत. त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. 1.5 ते 2 ग्लास यामध्ये मी पाणी घालणार आहेत आणि मस्त असा 5 ते 7 मिनिटं टोमॅटो हा उकळवून घेणार आहे. त्यामुळे टोमॅटोही छान असा शिजला जाईल. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला बारीकच ठेवायची आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. सुरुवातीला मी थोडं कमीच मीठ घातलं होतं. चवीनुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा यामध्ये मी साखर घातलेली आहे. टोमॅटो हे कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची आहे, म्हणजे आंबट गोड चवीचा आपला टोमॅटो सार हा तयार होतो. जर तुम्हाला गोड नको असेल तर तुम्ही साखर स्किप केली तरीही चालेल, पण थोडीशी साखर ही घातल्याने चव ही दुप्पट होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटं छान अशी उकळी काढून घेऊयात. बघा, मस्त अशी उकळी आपली फुटलेली आहे, तरी छान आलेली आहेत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. घाईच्या वेळेतही तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. बऱ्याचदा तेच तेच जेवण खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. अशा वेळेस वेगळं काहीतरी हवं असतं आणि पटकनही होणारं हवं असतं, तर अशा वेळेस तुम्ही हा टोमॅटो सार नक्कीच बनवू शकता. कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारी रेसिपी आहे. वरनं छान अशी आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. हा टोमॅटो सार जर तुम्हाला अजून चविष्ट बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला ॲड करू शकता. मॅगी मसाला ॲड केल्याने याची चवही दुप्पट होते.
छान असा आपला टोमॅटो सार हा तयार झालेला आहे. हा टोमॅटो सार शक्यतो भातासोबत खाल्ला जातो. मस्त असा गरम गरम वाफळता भात आणि त्यावर टोमॅटो सार घेतला की बस, याशिवाय आपल्याला दुसऱ्या कशाचीही गरज पडत नाही. बघा, छान असा आपला भातही रेडी आहे आणि टोमॅटो सारही रेडी आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे आणि कमी वेळेत तयार होणारी आहे, त्यामुळे सर्वच गृहिणींसाठी तर ही अगदीच सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही ही कधी केली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर तुम्हाला ही टोमॅटो सारची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा सिंपल आणि पटकन होणाऱ्या रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.